एक मोठी बातमी आपल्या समोर येते. मुंबईत लोकल अपघात, ट्रेनच्या धडकेत तीन जणांचा मृत्यू, आंदोलनामुळे स्टेशनवर गर्दी, ट्रेन खोळंबल्या. मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांना बसलेला असून वीस मिनिटांपासून ट्रेन दादरला थांबून आहेत आणि त्यामुळे मुलुंड आणि ठाणे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी आहे. गर्दीमुळे चार प्रवासी लोकल ट्रॅकवरून जात असताना लोकलची धडक बसल्याने खाली पडल्याची धक्कादायक घटना घडलेली असून तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. ट्रेनमधून खाली पडलेल्या प्रवाशांना जे जे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मस्जिद आणि C S M T railway मार्गावर सँडहर्स्ट रोडजवळ हा अपघात झालेला आहे. ट्रॅकवरून प्रवासी चालत होते. तीन पुरुष एक महिला ट्रॅकवरून चालत असताना अचानक लोकल मागून आली, त्यात त्यांना धडक बसली. अंबरनाथला जाणारी लोकल ट्रेन होती अशी माहिती मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका रे ठाणे रेल्वे स्थानकातील प्रवाशांना बसलाय. सी एस एम टीवरून रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्याने कामावरून घरी जाण्यासाठी निघालेल्या चाकरमान्यांचे हाल होत असून रेल्वे स्थानकांवर मोठी गर्दी पाहायला मिळते. मुंब्रा अपघात प्रकरणी अभियंत्यांवर कारवाई केल्यानंतर रेल्वे कर्मचारी आक्रमक झालेले असून त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.